ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गेल्या 3 दिवसांमध्ये जी ब्लाऊज रेडी केलेली आहेत ती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. यामध्ये काही सिंपल आहेत, काही डिझाईन्स आहेत, काही कटोरी आहेत, फोरटक्स आहेत, प्रिन्सेस कट आहेत, तर सर्व प्रकारचे ब्लाऊज यामध्ये आपण रेडी केलेले आहेत. सध्या सीझन चालू असल्यामुळे खूपच गडबड होत आहे. कधी कसं काम उरकायचं या दृष्टीने आपल्याला विचार करावा लागतो. खूप फास्ट काम करावं लागतं. कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला ब्लाऊज कसा रेडी करायचा हे पहिला बघायला लागतं आणि कस्टमरला आपण वेळेत ब्लाऊज कसं देऊ शकतो या दृष्टीनेच विचार करावा लागतो. याचबरोबर आपल्याला मुलांच्या एक्झाम चालू आहेत, त्यामुळे त्यांचा अभ्यासही घ्यावा लागतो. त्याचबरोबर ह्या अशा डिझाईन्स केल्यानंतर त्यांचे व्हिडिओ काढायचं म्हटलं तर तेवढासुद्धा वेळ सध्या मिळत नाही आहे, त्याच्यामुळे खूप गडबड चालू आहे. तुमच्याकडे कसं आहे, तुम्ही कसं ब्लाऊज घेता, किती एका दिवसामध्ये किती ब्लाऊज शिवता हे सुद्धा माझ्याबरोबर शेअर जरूर करा. आणि माझ्या किती होत आहेत हे मी तुम्हाला आता सांगतच आहे की या पद्धतीने मी ब्लाऊज रेडी केलेले आहेत. ही ब्लाऊज आहेत ही गेल्या 3 दिवसांमधली आहेत. काही डिझाईन्स आहेत ज्या खूप माझ्याकडे चालतात. ही डिझाईन माझ्याकडे खूप चालते, बऱ्याच बायका माझ्याकडून ही डिझाईन घेऊन जातात. तुम्हाला आता या सगळ्या डिझाईन्स बघितल्यानंतर मला सांगायचं आहे की तुम्हाला या सगळ्यामधली कोणती डिझाईन आवडलेली आहे. तर यामध्ये भरपूर अशा नवीन डिझाईन आहेत आणि आपलं स्पीड कसं वाढवायचं याविषयीचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तो जरूर बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम करा, म्हणजे तुम्हीसुद्धा एका दिवसामध्ये खूप ब्लाऊज रेडी करू शकता. आता या सगळ्या साड्या, जेवढी ब्लाऊज आहेत तेवढ्या सगळ्या साड्यासुद्धा आहेत आणि त्यांचेसुद्धा आपल्याला फॉल बिडिंग करायचं आहे. फॉल बिडिंग मी स्वतःच करते आणि हुकलूकसाठी मात्र बाहेर देते ब्लाऊज, ते बाहेरून हा हुकलूक करून येतात, त्याच्यामुळे मला थोडी मदत होते की जेणेकरून ब्लाऊज फास्टमध्ये मी शिवू शकते. फॉल बिडिंगसाठी सुद्धा कोणीतरी बघतीये पण अजून मला मिळालेलं नाही आहे, जेव्हा मिळेल त्यावेळेला हे कामसुद्धा मी देणार आहे बाहेर. तर बघा या पद्धतीनं आपले हे आज 12 ब्लाऊज रेडी झालेले आहेत आणि हे आता आपण बघत आहात त्याप्रमाणे आजचं वर्क, आजचं टार्गेट हे कंप्लीट झालेलं आहे. आता ज्यांचे ज्यांचे आहेत ब्लाऊज ही त्यांना फोन करून सांगायचं आणि ते येऊन घेऊन जातील. अशा पद्धतीने हे वर्क चालतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि कोणती डिझाईन तुम्हाला जास्त आवडली हे सुद्धा कमेंट करा. तो बाय.